विचारुनी जाती पाती धर्म घातिल्या गोळ्यान केलाय दंगा, म्हणी एवढा निरूप मोदीला जाऊन सांगा.
ये तो सिर्फ झांकी है, क्योंकि असली पिक्चर तो अभी बाकी है. pakistan असा देश आहे ज्याला खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, कारण भारताने आता युद्ध चालू झालं तर पाणी बंद केलं, म्हणजे खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, खर्चाला पैसे नाही आणि त्या pakistan देशाला भारताची बरोबरी करायची. मुळात आई गोष्ट अशी की या पाकिस्तानचा जन्मच भारतापासून 14 ऑगस्टला झाला आणि त्या पाकिस्तानला भारतासोबत युद्ध करायचं आहे, म्हणजे जन्मच आपल्यापासून झाला त्यांचा. म्हणजे घटना अशी घडली आहे की दरवर्षी पहलगाम येथे अनेक नागरिक फिरण्यासाठी येतात, यावर्षी पण आले होते, तर त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. आई गोळ्या घातल्या हीच हृदयाला पिळून टाकणारी घटना घडली, परंतु त्यांची जात आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी, या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी तुमच्यातलं हिंदू कोण आहे ते वेगळं व्हा म्हणे आणि मुस्लिम कोण आहे ते वेगळे व्हा, आणि हिंदू मुस्लिम करून जाती जातीत आणि धर्माधर्मात आपल्या आपल्यात भांडणं लावण्यासाठी कट कारस्थान रचून यांनी हिंदूंना वेगळं केलं, मुस्लिमांना वेगळं केलं आणि जात आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या आहे.